Shivansh, आज आपण कुठे आलोय बघ. आज आपण लोहाराकडे आलोय. लोहाराकडं इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? काय म्हणतात? Who is he? He is a blacksmith.
Blacksmith.
He is a blacksmith. पूर्ण म्हण, he is a blacksmith.
Is a blacksmith.
हा, आयर्न स्मिथ पण म्हणतात. Iron smith. He is a iron smith. Iron म्हणजे काय? लोखंड.
लोखंड.
He makes iron things. तो लोखंडाच्या वस्तू बनवतो. बघ बघ कसे ते लोखंड ठोकतायत. आणि हे काय माहिती तू? अ अ I I आयरनीच शिकला की नाही? ही ऐरण आहे. आयरन कोण वापरतं? ब्लॅकस्मिथ.
ब्लॅकस्मिथ.
त्याला लोहार म्हणतात.
त्याला लोहार म्हणतात.
लोहार काय करतो? लोखंडाच्या वस्तू बनवतो. तुझं खुरप खुरप आहे का इथं? हे काय माहिती का? ही कानस आहे बर का, कानस. अशी धार लावायची असेल ना वस्तूला, लोखंडाच्या विळ्याला धार लावायची असेल तर हे काय वापरतो आपण? कानस. कानस. ह्या लोखंडाच्या वस्तू बनवण्याचं काम कोण करतो? Blacksmith.
Blacksmith.
He is a blacksmith.
He is a blacksmith.
बघ बरं इथं ब्लॅकस्मिथचं काय काम आहे बघ बरं. काय हे लोखंड असं वेगवेगळ्या आकाराचं असतो, पण त्याला असा आकार द्यायचा असेल तर त्या लोखंडाला काय करावं लागतं? तापवावं लागतं. बघ आता ह्या खुरप्याला कसा आकार दिलाय बघ त्यांनी. हा, खुरप आहे की नाही हे? आणि त्याला आकार कसा दिलाय बघ. हे ते पण विळक आहे, विळक. आणि ह्या कानसला म्हणजे लोखंड वेगवेगळ्या आकाराचं असतं, परंतु त्याला आकार दिलं. पहिल्यांदा लोखंड इथं मावशी ते भाता हलवा. हा, ते बघ, इकडून ये, इकडून ये. हा, हे बघ कसं हलवतात. आणि मग इथून काय होतं, हे बघ, हे बघ, इथून इथं हे असं विस्तव फुलला जातो. आणि विस्तव फुलला की याच्यात काय करतात, हे लोखंड ठेवतात. आणि लोखंड ठेवलं की तापतो, असं लाल बुंद होतं. आणि लाल बुंद दिलं की त्या आयरनीवर ठोकतात. आणि आयरनीवर ठोकला की पाहिजे तो आकार आपल्याला देता येतो. मग आपण कशाची माहिती घेतली? लोहार. लोहार म्हणतात त्याला आणि ब्लॅकस्मिथ पण म्हणतात.
Blacksmith.
He makes iron things.
He makes iron thing.
Iron things.
Iron thing.
Iron things.
Iron Thing.
हा, कळलं? ओके. शिवांश, आज आपण कुठे आलोय? तू इथं कधी आला होता का? कशासाठी आला होता?
केस कापायसाठी.
केस कापण्यासाठी. केस कापण्याचं काम कोण करतं?
नाव्या.
न्हावी. Very good. Who is he? Barber.
Barber.
English मधून काय म्हणतात त्यांना?
Barber.
Barber. Who is he?
Barber.
Barber. आणि बार्बर काय करतात?
केस कापतात.
Barber cuts the hair.
Barber.
बघा बरं, ते आजोबांचे केस कसे कापतात बघ.
Barber.
Barber cuts the hair.
Barber cuts hair.
The hair, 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 hair.
Hair. Hair. Hair.
हा, केस कापण्याचं काम करतात. सांग बरं, who is he? Who is he? Who is he?
Barber.
Barber. आणि मराठीतून काय म्हणायचं?
नाव्या.
न्हावी. Very good. हा, तू इथं केस कापायला तर त्यामुळे तुला बरोबर लक्षात आहे. Very good. आज आपण कुठे आलोय?
लोहाराक.
Who is he?
लोहर.
लोहार नाही, हे काय आहेत? काय काम करतात बघ, काय काम करतात हे बघ बरं.
शिवायचं.
हा, काय करतात बघ बरं, इकडे बघ किती कपडे शिवलेत बघ, पॅन्ट शिवलेत ना. हा, मग शिवण्याचं काम कोण करतं माहितीये का तुला? Who is he? He is a tailor.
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 शिंपी, शिंपी मराठीतून काय म्हणतात त्याला?
शिंपी.
शिंपी. He is a tailor.
Tailor.
आणि ही काय?
Machine.
Machine, sewing machine म्हणतात त्याला. काय म्हणतात?
Swing.
Sewing machine. काय म्हणतात?
Sewing machine.
त्यांच्या गळ्यात टेप आहे, कशासाठी असेल रे?
मोजायसाठी.
काय मोजायचं?
कपडे.
कपडे मोजायचे. कपड्याचं हा किती लांबीचं माप घ्यायचं.
माप.
माप कसं माप घेतात बघा बरं, दाखवा बरं कसं माप घेतात याला दाखवा.
माप.
याच्या शर्टचं माप घ्या बरं.
उंची.
हा, उंची किती आहे बघा बरं याची. याला शर्ट शिवायचं आहे आता.
शर्टची उंची एवढी.
हा, किती आहे सांगा बरं.
15, 16, 15.5, 15.
हा, 15 काय सेंटीमीटर?
सेंटीमीटर.
हा, 15 इंच. अशा पद्धतीनं ते माप घेतात. त्याच्यासाठी ते काय करतात? टेप वापरतायत.
टेप वापरतात.
हा, who is he? Who is he?
Tailor.
Tailor. He stitches cloth.
Clock.
Cloth, कपडे शिवतात. He stitches cloth, cloth, cloth.
Clock. Hole.
Cloth म्हणजे कपडे.
कपडे.
हा, who is he?
टेलर.
Tailor.
Tailor म्हण, tailor.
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 Tailor stitches cloth.
Tailor teacher club.
Very good. Shivansh, आपण कुठं आलोय आज? काय आहे?
दुकान.
दुकान. कसलं दुकान आहे? कसलं दुकान आहे? कोणतं दुकान म्हणतात हे? कपड्याचं आहे का? नाही. मग मिठाईचं आहे का? नाही. मग कशाचं आहे? किराणा मालाचं दुकान आहे.
किराणा मालाला.
कशाचं दुकान आहे?
किराणा माल.
त्याला इंग्लिश मधून काय म्हणतात? Grocery shop. काय म्हणतात?
Grocery shop.
This is a grocery shop.
This is a
Grocery, grocery, grocery shop.
grocery shop. Grocery. Grocery shop.
काय काय मिळतं बघ बरं याच्यात, बघ सगळे धान्य मिळतात. हे बघितलं का इथं? हे इथं हुलगे आहेत, इथं हुलगे आहेत बघ, इथं हुलगे, इथं बघ काळे तीळ आहेत. काळे तीळ. इथं काय बघ, इथं गहू आहेत. हा, इथं पण गहू आहेत. इथं बाजरी आहे बघ, इथं बाजरी, बाजरी आहे. आणि इथं बघ बघ बघ, इथं बघ, इथं ज्वारी आहे.
ज्वारी.
हा, इथं बघ सोयाबीन आहे, सोयाबीन, इथं सोयाबीन आहे.
सोयाबीन.
त्याच्यानंतर इथं काय आहे? याला पण घे मध्ये मध्ये.
सोयाबीन.
सोयाबीनच आहे. इकडं बघ काय काय आहे. हे सगळी कडधान्य आहेत बघ इकडं. हे बघ मटकी, इकडे मटकी, इथं हरभरा, पांढरा वाटाणा, चवळी, मसूर, काळेवाल, मूग.
मटकी. हरभरा. पांढरा वाटाणा. चवळी. मसूर. काळीवाल. मूग.
त्याच्यानंतर बघ इथं राजमा.
राजमा.
हे बघ, हे काय बघ माहिती का तुला? हे धने.
धने.
कशाचं बियर आहे हे धने? म्हणजे कशाला येतात हे? बघ बघ, वास बघ, वास घेऊन बघ कशाचं बी आहे. कशाचं बी असतं दादा, तुला माहितीये का धने?
धने.
कोथिंबीरीला येतं.
कोथिंबीर.
कोथिंबीर आपण खातो की नाही रोज? कोथिंबीरीला फुलं येतात आणि मग हे असं बी येतं. कोथिंबीरीच्या बीला काय म्हणतात? धने. कोथिंबीरीच्या बीला काय म्हणतात? धने. अशा प्रकारे कडधान्य मिळतं. बघ बघ बरं इथं काय काय मिळतं बघ. हे बघ, हे सगळं तू घेतो ना, हे सगळं, या सगळ्या पॅकेट बघ, मसाल्याचे पॅकेट आहे, साखर, रवा, तांदूळ, हे सगळं मिळतंय. चल बरं आपण दुकानात काय काय मिळतंय बघूयात. चल बरं, ग्रोसरी शॉप आहे. काय आहे हे?
Grocery shop.
Grocery shop. बघ काय काय मिळतंय बघ. हे बघ इथं शुगर आहे, शुगर, इथं पण शुगर आहे.
शुगर.
ही जाडी शुगर आहे, ही तर बारीक शुगर आहे. इथं बघ हा मैदा आहे.
मैदा.
इथं रवा आहे, ते दिसत नाही तुला आता, इथं ऊन खोल आहे ना. इथं रवा आहे. हे बघ इकडं काय आहे तिथं, हा साबुदाणा आहे.
साबुदाणा आहे.
हा, हे बघ इथं डाळ कशाची आहे बघ बरं, इथं तुरीची डाळ आहे.
डाळ आहे. तुरीची.
इथं हरभऱ्याची डाळ आहे. इथं मसुराची डाळ आहे बघ, ऑरेंज कलरची मसूर डाळ. इथं काय आहे?
मूग डाळ आहे. काय बघ बघ बघ, मूग डाळ.
मूग डाळ,
हा हे बघ इकडं काय आहे बघ, शेंगदाणे.
शेंगदाणे,
ग्रोसरी शॉप मध्ये काय काय मिळतं बघ, तांदूळ आहे.
तांदूळ,
हा, आणि हे सगळे तुमचे बिस्किटचे पुडे. बिस्किटचे ग्रोसरी शॉप मध्ये काय काय मिळतं बघ बरं. ते इथं बेसन पीठ.
बेसन पीठ,
हा, बेसन पीठ कशाचं बनतं रे दादा, तुला माहिती का बेसन पीठ कशाचं बनतं? हा, हरभऱ्याची डाळ दळली की बेसन पीठ बनतं.
बेसन, हरभ,
हे बघ इथं उडीद डाळ आहे बघ, उडीद डाळ, काळी काळी उडीद डाळ. हा, हे सगळं बघ, इथं रवा आहे. रवा आहे बघ बघ, हात घालून बघ, रवा शिरा करून खातो ना तू. बघ बघ, सगळं ग्रोसरी शॉप मध्ये काय काय मिळतं बघ. हे काय रे, हे काय बघ बघ, हे बघ, हे काय?
खजूर,
खजूर आहे, खारीक आहे. हे बघ, ओलं असेल ना तेव्हा त्याला खजूर म्हणायचं आणि वाळली तेव्हा त्याला खारीक म्हणायचं.
खारी,
आणि इंग्लिश मधून त्याला काय म्हणतात? डेट्स.
डेस, डेट,
डेट, डेट आपण म्हणतो ना आज काय डेट आहे, तारीख, तर त्या डेटला खजूर पण म्हणतात.
डेट,
कळलं का? हे फरसान, हे सगळं कशामध्ये मिळतं? ग्रोसरी शॉप मध्ये मिळतं.
grocery shop,
आणि मग ग्रोसरी शॉप मध्ये आम्हाला एक बिस्किटचा पुडा द्या बरं, बिस्किटचा पुडा द्या. आता ते हे त्या ग्रोसरी शॉप मध्ये ते दुकानदार आहेत, त्यांना काय म्हणायचं इंग्लिश मधून? Shopkeeper.
shopkeeper, shopkeeper, shopkeeper.
Who is he? Who is he? Very good. आणि हे दुकान कशाचं आहे? किराणा मालाचं, grocery shop.
किराणा मालाचं, Grocery shop.
Okay. Shivansh, आपण कुठं आलोय? काय करतात तिथे ते बाबा? काय करतात ते?
चप्पल शिवतात.
चप्पल शिवतात ते. आणि इंग्लिश मधून काय म्हणतात? Who is he?
Cobbler,
Cobbler. He is a cobbler.
cobbler, cobbler, cobbler.
Cobbler, cobbler. ते काय म्हणतात? He makes shoes and chappal.
He make shoes and chappal.
Shoes and chappal. हा, त्यांना मराठीतून काय म्हणतात?
मराठीतून
तो चांभार म्हणजेच cobbler.
चांभार म्हणजे
Cobbler, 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 कॉ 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 blur.
cobbler, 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 cobbler,
हा, cobbler. Cobbler make shoes and chappal.
Cobbler make shoes and chappal.
हा, बघ बरं ते काय काय साहित्य वापरतात. आपण ब्लॅक स्मिथच्या इथं बघितली बघ, ती मोठी आयरन होती. ही बघ, ही पण आयरनच आहे. हा, कॉबलर पण आयरन वापरतात. आणि ते बघ, काय आहे म्हणतात सांगा?
रापी.
राती.
हा बोला.
रापी.
रापी. याला काय म्हणतात?
रापी.
रापी. ही काय आहे?
ही हस्ती. ही हस्ती.
हस्ती. हा.
ही पकड.
पकड.
आणि ही आरी.
आरी.
आणि याला म्हणतात कटार आरी.
पटार.
कटार.
कटार आरी.
हा.
कटार आरी. बघ,
आणि हे सगळं आहे हे चमड.
चामड, लेदर आहे बघ, लेदर लेदर.
हे चमड चप्पलला वापरणारं चमड.
हा, चांबळ.
हे बूट पॉलिश करण्यासाठी हे ब्रश.
हे बघ, बुश पॉलिश का बोला.
बूट पॉलिश करण्यासाठी ब्रश.
ब्रश.
हा.
हा,
हे इथं हे खिळे.
हे बघ, ते चप्पल शिवायला खिळे वापरतात.
खिळे वापरतात एक चप्पल शिवायला.
हा, बघ बघ, कॉबलर काय काय साहित्य वापरतो बघ, त्यांनी छान माहिती दिली आपल्याला.
हा. हा.
ओके, चला, ओके. शिवांश, आज आपण कुठं आलोय? काय काम करतात ते आजोबा, बाबा काय काम करतात ते?
लाकड.
हा बोल, काय करतात ते? त्यांच्या हातात काय आहे? लाकूड आहे ना?
हा.
हा, लाकडाच्या वस्तू बनवतात ते ना ते.
हा.
मग लाकडाच्या वस्तू बनवणाऱ्याला काय म्हणतात? काय म्हणतात?
कुंभार.
सुतार.
सुतार, सुतार,
सुतार. कुंभार मडके बनवतो. लाकडाच्या वस्तू बनवणाऱ्याला काय म्हणतात?
सुतार.
सुतार. इंग्लिश मधून काय म्हणतात? Who is he?
Carpenter.
He is a carpenter. काय म्हणतात?
कार्पेंटर.
कार्पेंटर. आणि ते काय बनवतात? He makes wooden things. Wooden, wood म्हणजे काय? लाकूड.
लाकूड.
लाकडाच्या वस्तू बनवतात. Wooden things. He is a carpenter.
wooden. हिजकार.
कार्पेंटरचं मुख्य साहित्य काय? बघ बघ, हे काय काय हे बघ बरं.
करवत,
करवत.
याला इंग्लिश मधून सॉ म्हणतात. सॉ. सॉ म्हणजे करवत.
करवत.
करवत. हा, अजून हे काय बघ बरं साहित्य?
पटाशी,
पटाशी.
पटाशी. याचा उपयोग काय करता बाबा तुम्ही पटाशीचा?
हे होल
नाही नाही, हे पटाशीचा वापर कशासाठी करता?
असा असा हाणायला.
हा, दाखवा दाखवा दाखवा.
होल पाडायला, मारा,
हा, त्या पटाशीचा उपयोग कसा करतात बघा.
लाकडी आकार,
हा, त्याचं लाकडाचे तोडायचं असेल ना थोडस, हा, त्याचा उपयोग पटाशी. बघ, छान आकार देतात ते त्यांनी. पटाशी. हे काय बाबा? हे किकर.
तिकडं
इकडं.
किकर. किकराचा उपयोग बघ इथं. ह्या शिवळाटीला होल पाडले बघ, शिवळाटीला होल.
ते होल मारायला.
लाकडी वस्तूला होल पाडण्यासाठी, छिद्र पाडण्यासाठी.
हे बघ, हा,
हो.
हे असं, हा, हे असलं होल.
असं किकर आहे ते किकर.
हे
ही काय हे? हे कुळवाला घालायचं, कुळव.
जाणवलं म्हणतात त्याला, जाणवलं.
जानावळ.
सकाळी कुळू गेला
कुळव असतो ना जमीन सपाट करायला, ढेकळं सपाट करायची, त्याला कुळव.
याला आता पाहायला नाही पाहिला.
आणि ही शिवळाटी आहे.
शिवराती.
हा, बैलगाडी झुपायची असली तर घालतात ना हिला.
गाडा
गाड्याची शिवलाटी,
दोन बैल आहे. हा
ही गाडा.
गाड्याची शिवलाटी, शर्यतीच आहे ना, बैलगाड्याची शर्यतीमध्ये असते का नाही, आणि पुढची दोन बैल असतात ना, त्याच्या गळ्यामध्ये हे घातले असतात दोन बैलाच्या, याला शिवलाटी म्हणतात.
हा, गाड्याची दोन बैल एकत्र राहिले पाहिजेत ना. हा हा,
काय म्हणतात?
शिवराती.
शिवलाटी.
हा, याचं नाव काय ह्या साहित्याचं?
करवत.
करवत.
करवत, सॉ म्हणतात. It is a saw. याचा उपयोग काय आहे बरं?
It is
उपयोग काय बघ कसं? हा, हे बघ, ते कसे कापतात बघ लाकूड. हा,
त्यांनी लाकूड कापलं जातं.
करवत येतो, करवत. हा.
हा, असं लाकूड कापलं जातं.
बघ, सॉ, करवत, करवत. कळलं? Okay. He is a carpenter. He makes wooden things.
Wooden things.
He is a carpenter.
He's a carpenter.
He makes wooden things.
He makes wooden things.
आणि मराठीतून काय म्हणायचं? सुतार.
सुतार.
सुतार लाकडाच्या वस्तू बनवतो. हा, लक्षात ठेवायचं. ओके.